सुधारक दोन प्रकारचे असतात, एक कर्ते सुधारक आणि दुसरे बोलके सुधारक. यातल्या कर्तेपणाच्या प्रकारात मोडून सातत्याने सामाजिक विषमतेच्या मुळावरती घाव घालत समाज परिवर्तनाच्या दिशेने धाव घेण्याचे काम उभ्या हयातीत annabhau sathe यांनी केले असे आपल्याला दिसून येते. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकलेले annabhau sathe जीवनामध्ये लेखणीचे पाईक बनतात, लेखणीचे हत्यार बनवतात आणि साहित्य हे समाज परिवर्तनाचे मोठे शस्त्र आहे असे म्हणत आयुष्याच्या सर्वस्पर्शी व्यथावर आपल्या साहित्याच्या माध्यमातून मांडतात. दीनदलितांच्या जीवनातील व्यथा, त्यांची झुंज ते आपल्या साहित्याचं मूलतत्व बनवतात. जगबदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी घे बिनीवरती घाव, सांगून गेले मला भीमराव, अशा शब्दात इथल्या बहुजनामध्ये संघर्षाचे, स्वाभिमानाचे स्फुल्लिंग चेतवायचं काम ते करतात. annabhau साठेच्या रूपाने परिवर्तनाची फार एक मोठी नांदी होती हे आपल्या लक्षात घ्यावे लागेल. 1.5 दिवसाची शाळा annabhau sathe शिकले असे आपण म्हणतो, पण ही 1.5 दिवसाची शाळा ते का शिकू शकले तर या मागे त्या काळात अस्तित्वात असलेली विषमता, अस्पृश्यता कारणीभूत आहे. तत्कालीन मनुवादी विचाराने बरबटलेले मास्तर annabhau साठेंना जातीने अस्पृश्य आहेत म्हणून हिणवतात, हीनपणाची, तिरस्काराची वागणूक देतात. शाळेतील मास्तर अण्णाभाऊंना फेकून छडी मारतात. ही सल भाऊच्या काळजात घुसते आणि शाळेच्या बाहेर गेलेले चिमुरडे annabhau sathe शाळेवरती दगड फेकून मारतात. खरे तर annabhau साठेंनी मारलेला तो दगड नाही तर इथल्या व्यवस्थेवरती, वर्णव्यवस्थेवरती, वर्ण अभिमानी व्यवस्थेवरती annabhau साठेने केलेला पहिला हल्ला होता, पहिला घाव होता. वाटेगाव ते मुंबई हा 320 मैलाचा प्रवास त्यांनी पायी पूर्ण केला. बालवयात मुंबईत गेल्यानंतर बालवयातच मिलमध्ये काम करण्यापासून, कोणाच्या तरी घरी रखवालदार म्हणून काम करण्यापासून ते कोळसे वेचण्यापर्यंतची असंख्य कामे अण्णाभाऊ करायला लागतात. पण मुंबईत ही कामे करत असताना तत्कालीन काळामध्ये कामगारांच्या आयुष्यातील व्यथा annabhau sathe यांना त्याही परिस्थितीत स्वस्थ बसू देत नाही. आणि मग कामगारांच्या जीवनामध्ये जर सुखाची आणायचं असेल तर annabhau sathe मार्क्सचा विचार आपलासा करायला लागतात आणि मार्क्सवादाकडे आकर्षित व्हायला लागतात. त्यामुळे आपण annabhau साठेंना मार्क्सवादी समजून जातो किंवा annabhau साठेंना मार्क्सवादी ठरवायला लागतो. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तेच annabhau sathe बाबासाहेबांचा एक विचार अंगीकारतात. बाबासाहेब म्हणतात की मार्क्स हा आमच्या भाकरीचा प्रश्न सोडवेल, पण आमच्या पाठीच्या कण्याचं काय? भाकरीपेक्षा मला माझा स्वाभिमान प्यारा आहे. बाबासाहेबांचा विचार अंगीकारत असताना annabhau sathe आपल्या कामगार बांधवांना सांगतात, शेळी होऊन 100 दिवस जगण्यापेक्षा वाघ बनून एक दिवस जगा. पुढे 6 डिसेंबर 1956 साली बाबासाहेबांसारख्या युगपुरुषाचे महापरिनिर्वाण झाले. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांना अभिवादन करण्यासाठी एका सभेचे आयोजन करण्यात आले. त्या काळात महाराष्ट्रातील तत्कालीन मातबर लोक, गायक, गीतकार, कवी असे दिग्गज मंडळी त्या सभेला उपस्थित होते. त्यामध्ये गोविंद मशिलकर, भिकू भंडारे, प्रल्हाद शिंदे, annabhau sathe, Wamandada Kardak असे साहित्य क्षेत्रातील दिग्गज लोक त्या सभेत उपस्थित होते. प्रत्येकाने बाबासाहेबांवरती लिहून आणलेले एक एक गीत सादर करत होते.
बाबासाहेबांना आदरांजली वाहत होते. हे करत असताना annabhau sathe मात्र काहीच सादर करत नव्हते. ते बाबासाहेबांच्या विचारात रमले होते, बाबासाहेबांच्या आठवणीत रमले होते. शेजारी बसलेल्या वामनदादांनी त्यांना हलवून जागे केले. अण्णाभाऊंना ते म्हणायला लागले, अरे अण्णा, सगळ्यांचे सादरीकरण झाले, तू काहीच लिहून आणलं नाहीस का? त्यावेळी जागे झालेल्या अण्णाभाऊंनी वामनदादाच्या हातातील पेन घेतला, कागदावरती अक्षरे कोरायला सुरुवात केली आणि त्यावेळी अण्णाभाऊंना जे सुचलं ते उत्स्फूर्त शब्द घेऊन annabhau sathe स्टेजवर गेले. बाबासाहेबांना अभिवादन केलं आणि म्हणायला लागले, गुलामगिरीच्या या चिखलात का रुतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती घाव, चगबदल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. अशा शब्दामध्ये त्यांच्या विचारांना आणि कार्यांना अण्णाभाऊंनी अभिवादन केले. त्यांच्या विचारांनी कार्यांना पुनर्जीवित करण्याचे काम annabhau साठेंनी केले. annabhau sathe म्हणायचे, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून गोरगरीब कष्टकरी कामगाराच्या तळहातावर तरलेली आहे. खरे तर annabhau साठेंनी मांडलेला हा विचार हा फक्त विचार नसून जागतिक पातळीवर मांडलेला एक आर्थिक सिद्धांत आहे असे मला वाटते. कामगारांना जगाचा कणा अण्णाभाऊंनी ठरवले होते. तळपत्या उन्हात वृक्षाची सावली लागते गार, तसे अण्णाभाऊ होते या कामगारांचे आधार. annabhau sathe आपल्या हयातीत जे जगले तेच त्यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून मांडलं. त्यांचे साहित्य वाचत असताना हे आपल्याला पदोपदी लक्षात येते. annabhau sathe लिहिलेले कित्येक गीत, लावण्या, छक्कड, पोवाडे, त्यांच्या कथा, कादंबऱ्या हे सगळं बघत असताना त्यांच्या आयुष्यात आलेल्या व्यथा वेदना आपल्याला लक्षात येतात. त्या त्यांनी कागदात मांडल्या. annabhau sathe एके ठिकाणी म्हणतात, साहित्य म्हणजे भात नव्हे जो एका टोपलीतून दुसऱ्या टोपलीत आणि ताटात दिला जावा. साहित्य हे सुगंधाप्रमाणे असते. जसा सुगंध हा एका फुलातून दुसऱ्या फुलात घेऊन जाणे अवघड आहे, तसे साहित्यातला विचार हा एका भाषेतून दुसऱ्या भाषेत पोहोचणे सुद्धा अवघडच असते. annabhau साठेने आपल्या साहित्याने किंवा annabhau साठेंनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून मराठी साहित्यातील प्रत्येक प्रकाराला प्रभावित करून टाकले. त्यांचे दखल मात्र साहित्य मराठी साहित्य विश्वाने घेऊ शकलं नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या annabhau साठेंनी आपल्या साहित्याला साता समुद्रापार रशियापर्यंत नेले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियामध्ये जाऊन गायला, हे आपण कधीही विसरता कामा नये. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे प्रणेते देखील annabhau साठेंना आपण म्हणू शकतो. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण एका विशिष्ट वर्गाचे, अभिजन वर्गाचे हे स्वातंत्र्य आहे, उर्वरितांचे काय असा प्रश्न त्यांनी तत्कालीन काळात विचारला होता. स्वातंत्र्यासारख्या लोकांच्या प्राणप्रिय असणाऱ्या गोष्टीवर त्यांनी प्रश्न उपस्थित करणं ही त्या काळात फार धोक्याची घंटा होती. तरी सुद्धा annabhau साठेंनी 16 ऑगस्ट 1947ला मुंबईत मोर्चा काढताना डफावर थाप देत त्यांनी ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है असा नारा दिला. मला वाटतंय annabhau साठेंनी ही गाठलेली ही अभिव्यक्तीची परमोच्च सीमा होती. नंतरच्या काळात नामदेव ढसाळ सारखे स्वातंत्र्य हे कुठल्या गाढविणीचं नाव आहे असे म्हणायला लागतात. तर एका साहित्यकार कवीने म्हटलं आहे, आजादी आजादी ये कैसा खेल है, मेरे अंदर भी जेल है, मेरे बाहर भी जेल है. अशा पद्धतीने आजच्या काळात ते लिहू शकतात. या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे प्रमुख बिंदूवर नेण्याचे काम देखील annabhau sathe यांनी केलं आहे.
म्हणून मराठी साहित्यात जी परिवर्तनाची जी परंपरा आहे, जिला विद्रोहाचे अंग चिटकते, त्यामध्ये संत तुकाराम महाराजांपासून ते तुकाराम साठेपर्यंत ही जी विचारांची शलाका निर्माण झाली आहे, ते पूर्ण करण्याचं काम annabhau satheni केलं आहे. त्यांचे कर्तृत्व फार मोठे आहे. annabhau satheenच्या साहित्यावर अनेक चित्रपट आले आणि त्यावर लाखो करोड रुपये निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी आणि त्या कलाकारांनी कमवले. पण annabhau satheenसारख्या प्रतिभावान साहित्यिकाला आपल्या आयुष्याच्या शेवटच्या घटकात मुंबईतल्या झोपडपट्टीत, त्या झोपडीत आपल्या गोधडीत कंटाळावं लागलं, हे आपल्यासाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. पण आपण त्यांचे उर्वरित कार्य पुढे घेऊन जाऊ शकतो, त्यांचे साहित्य घराघरात पोहोचवू शकतो आणि लोकांपर्यंत अण्णाभाऊ आपण नेऊ, त्यांचे विचार आपण नेऊ शकतो. हीच त्यांना आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने श्रद्धांजली असेल असे मला वाटते. annabhau sathe यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.